की महाराष्ट्रातून एक लढवया त्यांना हवा होता कलकत्त्याला आमच्या दोघांमधलं साम्य असं आहे की मी त्याच्यामध्ये माझी प्रतिकृती बघतो तेही तुरुंगात होते ईडीच्या चक्रव्यूहात आणि मी सुद्धा होतो आणि साकेत गोखले हे गेल्या काही काळापासून एक तरुण राजकारणी उत्तम पत्रकार उत्तम लेखक आहेत ते मुळचे मुंबईकर आहेत आणि त्यांच्या आई सुद्धा इथे आलेल्या आहेत आणि आमचे शरद तांदळे हिमतीचं काम त्याने खरोखर केलेलं आहे उद्या तुम्ही ईडीसाठी दरवाजे उघडे ठेवा <laughs> पण एक सांगतो या पुढे ईडी आपल्या दारामध्ये येणार नाही ईडीचा बूच लावून ठेवला <laughs> मी मी शेवटचा माणूस होतो ईडी याचा नादाला लागली मी आखरी आदमी था साथ जस ने पंगा लिया <laughs>